नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपले सर स्वागत करत आहे. आज दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांचे दर काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती कांद्याची आवक झालेली पाहायला मिळते, तर त्याचबरोबर नवीन कांदाही बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक होत आहे. तर हलक्या क्वालिटीमध्ये बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक कांद्याची पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार नवीन तर हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील बाजारामध्ये नवीन कांद्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर साधारणतः एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नवीन कांद्याला तीस रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते पूर्णपणे आपल्याला कमी पाहायला मिळतात. तर बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक देखील हळूहळू वाढताना पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, तर नासलेलं कांद्याचं प्रमाण देखील या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती नवीन कांद्याचं पाहायला मिळते. क्वालिटी बरोबर पाहू शकता, तर नवीन कांदा जो बाजारामध्ये येत असताना पाहायला मिळतो, तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. तर एवढा बदल मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. सात ते आठ रुपयापासून ते जास्तीत जास्त तीस तीस रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बत्तीस ते तेहतीस रुपयापर्यंत उच्चांकी दर नवीन कांद्याला देखील पाहायला मिळते. एखाद दुसरं वक्कल साधारणतः नवीन कांद्याचं बा बाजारामध्ये आलेलं पाहायला मिळतं. तर जुन्या कांद्याचे दर देखील आपल्याला कमी पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून बदल्या मालासाठी दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता, तर मार्केटमध्ये थोडीशी आवक जी आहे ते जुन्या कांद्यासाठी कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते जुन्या कांद्याला एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस ते बेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला दर बऱ्यापैकी टिकून असलेले पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये कांद्याचे दर जे आहे ते जुन्या बा मालासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापासून पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार वेगवेगळे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक दिवसेंदिवस आपल्याला वाढताना पाहायला मिळते. तर नवीन कांद्याचे दर हेही आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर एवढा बदल मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते की क्वालिटीनुसार मोठ्या प्रमाणावरती बदल देखील पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला मोठ्या प्रमाणावरती बदल पाहायला मिळते. कलर आणि साईज यानुसार दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये उच्चांकी दर जे आहे ते नवीन कांद्यासाठी तेहतीस रुपयापर्यंत आज मार्केटमध्ये पाहायला मिळालेला आहे.
तर आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर वेगवेगळ्या कलरमध्ये. कलर असलेल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्या जे आहे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळतात. तर मीडियम क्वालिटीमध्ये त्याचबरोबर सरासरी कांद्याचे दर जर पाहिले तर नवीन कांद्यासाठी वीस ते तीस रुपयापर्यंत कांद्याचे दर पाहायला मिळतात. दिवसेंदिवस नवीन नवीन कांद्याची आवक बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कमी जास्त बदल पाहायला मिळतात. याचं कारण असं आहे की नासलेले कांद्याची आवक, त्याचबरोबर पावसाने भिजलेले कांद्याची आवक मोठ्या प्रमाणावरती बाजारामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे द दरामध्ये एवढा मोठा बदल आपल्याला पाहायला मिळतोय. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्याला रोजचे रोज शेतमालाचे दर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहता येईल.